हा दिव्यांचा सण आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतता घेऊन येवो. प्रत्येक घरात आनंदाची आणि उत्साहाची रोषणाई कायम राहो, हीच आमची मनोकामना. दिवाळीच्या या मंगलमय पर्वावर ग्रामपंचायत खैरी वलमाझरीचे सरपंच पुरुषोत्तम रुखमोडे यांच्याकडून सर्व नागरिकांना दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सर्वप्रथम न्यूज अनकटच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सविस्तर बातम्या पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पंडित नथुराम गोडसेच्या विचारांसाठी दिघे लढले, त्यामुळे शिंदेसह माझा डीएनए एकच, सदावर्तेंचं विधान. महाराष्ट्राचा ऊस पळवण्यासाठीचा कर्नाटक सरकारचा नवा डाव. ओबीसी आरक्षणाला धक्का नाही, विखे पाटलांचं वक्तव्य. आणि शेतकऱ्यांची दिवाळी गोड, अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आठशे सेहेचाळीस कोटींची मदत. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाला अनेक प्रश्न विचारले होते. निवडणूक आयोगाकडे मतदार यादीतील त्रुटींबाबत चर्चाही केली होती. यानंतर बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मिमिक्री करत टीका केली. आता या मिमिक्रीवरून राज ठाकरे यांच्यावर वकील गुणरत्न सदावर्ते यांनी टीका केली आहे. त्यावेळी नथुराम गोडसेच्या विचारांशी जुळणारा आपला डीएनए असल्याचं विधान सदावर्ते यांनी केलंय. महाविकास आघाडीसह सर्वच विरोधी पक्षांनी राज्यातील मतदारांच्या नावांच्या दुबार नोंदी झाल्याचा आरोप केल्यानंतर नावांचा शोध घेऊन संबंधित मतदाराला कोणत्या मतदारसंघातून मतदान करायचं आहे याबद्दल संमतीपत्र देऊन दुबार मतदान रोखण्याचा निवडणूक अधिकाऱ्यांचा प्रयत्न असणार आहे. अशी दुबार नावे शोधण्याचे आदेश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले असल्याचे समजतंय. बीडमध्ये झालेला ओबीसी मेळावा दिसतो तेवढा सरळ सोपा नव्हता. या मेळाव्याचे अनेक अर्थ निघालेत, परंतु एक महत्त्वाची आणि लक्षवेधी बाब ठरली ते म्हणजे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा वारसा. छगन भुजबळ यांनी स्वर्गीय मुंडेंचा वारसा धनंजय मुंडे यांनी स्वीकारावा असं आवाहन केलंय. ओबीसी मेळाव्यापासून दूर राहिलेल्या पंकजा मुंडे यांना धक्का देणारी भुजबळांची ही खेळी आहे का, असा सवाल आता राजकीय वर्तुळात निर्माण झालाय. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, आरक्षणाला धोका असल्याचा पुरावा आहे का, असा सवाल करत मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी ओबीसी नेते छगन भुजबळ यांना प्रत्युत्तर दिले. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही, ओबीसींचं आरक्षण जाणार आहे याचा काही पुरावा आहे का, राईचा पर्वत का केला जातोय, असा थेट सवाल मराठा उपसमितीचे अध्यक्ष मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ओबीसी नेत्यांना केलाय.
या बातमीसह वेळ झाली या बातमीपत्रात एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा न्यूज अनकट.
हा दिव्यांचा सण आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतता घेऊन येवो. प्रत्येक घरात आनंदाची आणि उत्साहाची रोषणाई कायम राहो, हीच आमची मनोकामना. दिवाळीच्या या मंगलमय पर्वावर ग्रामपंचायत खैरी वलमाझरीचे सरपंच पुरुषोत्तम रुखमोडे यांच्याकडून सर्व नागरिकांना दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा.
विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यात सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांची मदत वितरण करण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्यात पुरानं बाधित तेवीस जिल्ह्यातील तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांच्या सत्तावीस लाख एकोणसाठ हजार सातशे चोपन्न पूर्णांक सत्याहत्तर हेक्टर क्षेत्रावरील पिकांच्या नुकसानीसाठी ही मदत असल्याचं मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सांगितलंय. तेलंगणा सरकार एक नवीन नियम लागू करण्याची तयारी करत आहे. या नियमानुसार जर एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यानं त्याच्या आई वडिलांना वाईट वागणूक दिली किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर त्यांच्या पगारातून दहा ते पंधरा टक्के रक्कम कापली जाणार आहे. ही रक्कम कर्मचाऱ्यांच्या पालकांना दिली जाईल. कर्नाटक सरकारनं यावर्षीच्या साखर हंगामात अचानक बदल करताना हंगाम एक नोव्हेंबर ऐवजी वीस ऑक्टोबर पासून सुरू करण्याचा निर्णय आज अचानक जाहीर केलाय. या निर्णयाचा फटका कोल्हापूरसह सांगली, सोलापूर जिल्ह्यातील सीमा भागातील कारखान्यांना बसण्याची शक्यता आहे. पण राज्याच्या मंत्री समितीनं कर्नाटक सरकारनं हंगामाची तारीख लवकर घेतली तर सीमा भागातील कारखानेही कर्नाटकसोबत सुरू करण्यास परवानगी दिली आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळे सप्टेंबर महिन्यामध्ये जिल्ह्यातील शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. या पार्श्वभूमीवर शासनानं आठ लाख सत्तावीस हजार एकशे अठरा शेतकऱ्यांना एकूण आठशे सेहेचाळीस कोटी शहाण्णव लाख रुपयांच्या आर्थिक मदतीचा निर्णय घेतलाय. या बातमीसह वेळ झाली या बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा न्यूज अनकट.
कोटा सर्कल परिसरातील तमाम जनतेला दिवाळीच्या मंगलमय तेजोमय शुभेच्छा. शुभेच्छुक कंधार लोहा तालुक्याचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे समर्थक व काटकळंबा गावचे माजी उपसरपंच अशोकराव चावरे व ज्योतिताई अशोकराव चावरे यांच्या वतीने सर्व जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.